खासदार संजय राऊत यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे वारकऱ्यांना विकत घेण्याचा प्रयत्न करत असल्याचं वक्तव्य केलं होतं. यावर धुळ्यामध्ये खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या तसेच भाजपा आध्यात्मिक आघाडीच्या वतीनं श्रीराम मंदिरासमोर वारकऱ्यांनी एकत्र येऊन संजय राऊत यांच्या पोस्टरला जोडे मारो तसेच टाळ मारो आंदोलन केलंय. संजय राऊत यांनी वारकऱ्यांची माफी मागावी, अन्यथा आषाढी एकादशीच्या दिवशी पंढरपूरमध्ये मोठं आंदोलन केलं जाईल असा इशारा देखील खानदेश वारकरी सेवा मंडळाचे पदाधिकारी आणि भाजपाचे माजी नगरसेवक हिरामन गवळी यांनी यावेळी दिला आहे.
तील वारकऱ्यांचं आराध्य दैवत श्री क्षेत्र प पंढरपूर येथील भगवान पांडुरंगाच्या गेल्या अनेक शतकांपासून सुरू असलेल्या ज्ञानोबा तुकाराम मुक्ताई सोपान काका या दिंडीच्या प्रकरणामध्ये गेल्या काही दिवसापूर्वी या राज्याचे मुख्यमंत्री माननीय एकनाथरावजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री माननीय देवेंद्रजी फडणवीस साहेब यांची दिंडी चालकांनी मुंबईमध्ये भेट घेतली. वारकरी संप्रदायाच्या अडचणींबाबत त्यांना कळवण्यात आलं आणि त्यांनी विचारपूस केल्यानंतर दिंडी प्रमुखांना आज तागायत कुठल्याही सरकारने त्यांच्याकडे लक्ष दिलेलं नव्हतं. या सरकारने प्रत्येक दिंडीला, नोंदणीकृत दिंडीला वीस हजार रुपये देणगी म्हणून जाहीर केलं आणि स्वतःला हिंदुत्ववादी म्हणणारा उबाठाचा हा रोज जनतेपुढे येणारा पोपट का कुत्रा संजय राऊत याने याच्या पोटामध्ये पोटशूळ उठलं. इतर धर्मियांना यात्रेकरता देणारा लाखो रुपयाचा निधी याबाबत आजपर्यंत यांच्या तोंडातून ब्र शब्द निघाला नाही, परंतु वारकऱ्यांच्या दिंडीला काही ना काही देण्याचा प्रयत्न केला म्हणून संजय राऊत यांनी काल ट्विटरवरनं आणि सोशल मीडियावरनं जाहीर केलं की हे सरकार वारकऱ्यां वारकरी बांधवांना लाच देऊन विकत घेण्याचा प्रयत्न करत आहेत. संजय राऊत, वारकरी संप्रदाय हा छत्रपतींच्याही काळाच्या अगोदरपासून होता. वारकरीने कधी कुणाजवळ हात पसरलेले नाहीत. वारकऱ्याला कुणाचंही पत्र लागत नाही की आषाढीच्या वारीसाठी दिंडीला येण्यासाठी जाहिरात द्यावी लागत नाही. प्रत्येक गोरगरीब हातमजूर शेतकरी वारकरी संप्रदाया संप्रदायामध्ये सगळ्यात गरीब असलेला समाज आहे, परंतु तो स्वतःच घेऊन वारीला जातो आणि कुणाची भीक भिकेची आशा न ठेवता काम केलेलं आहे. परंतु या सरकारने देण्याचा प्रयत्न केला आणि त्याबद्दल वारकरी संप्रदायाच्या विषयामध्ये बोलून वारकरी संप्रदायाचा संजय राऊत उबाठाचे प्रवक्ते यांनी घोर अपमान केला असून या घटनेच्या निषेधार्थ भारतीय जनता पार्टी धुळे आध्यात्मिक आघाडीच्या वतीने आणि खानदेश वारकरी सेवा मंडळाच्या वतीने आज या ठिकाणी संजय राऊत यांचं टाळकं ठिकाण्यावर आहे का म्हणून त्यांच्या डोक्यामध्ये प्रतिमेला टाळ मारून तुका म्हणे ऐशा नरा मोजूनी माराव्या पैजारा या उक्तीप्रमाणे आम्ही त्यांच्या प्रतिमेला वाहनांच्या पैजारा मारून या ठिकाणी निषेध केलेला आहे. संजय राऊत यांनी वारकऱ्यांची माफी मागावी, अन्यथा आम्ही दिंडीमध्ये आषाढी एकादशीला सुद्धा पंढरपुरामध्ये खानदेश वारकरी सेवा मंडळ आणि भारतीय जनता पार्टी आध्यात्मिक आघाडीच्या वतीने आम्ही त्या ठिकाणी निषेध करू आणि आपल्याला या आपल्या वक्तव्याचा भविष्यामध्ये काय परिणाम होईल, ज्याप्रमाणे अंधारेबाई बोलली त्याचप्रमाणे याने सुद्धा निषेध केलेला आहे, शब्द केलेला आहे. आम्ही निषेध करतो. संजय राऊत.